कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रिफायनरी प्रकल्पाच्या मुद्द्यावरून कोकणात सध्या पुन्हा राजकीय घमासान सुरू झालाय. रिफायनरी समर्थक आणि भाजपचे माजी आमदार प्रमोद जठार आणि uddhav thackeray सेनेचे उपनेते विनायक राऊत यांच्यात रिफायनरीवरून कलगीतुरा रंगलेला आहे. एकीकडे प्रमोद जठार हे पुढील वर्षभरात रिफायनरी कोकणामध्ये आणण्यावरती ठाम आहेत, तर दुसरीकडे विनायक राऊत हे कुठल्याही परिस्थितीत रिफायनरी प्रकल्प होऊ देणार नाही यावरती ठाम आहेत.
जो केंद्रातनं राज्यात आलेला आणि राज्यातून राजापूरमध्ये आलेला जो रिफायनरीचा प्रकल्प आहे, ज्याच्यातून 1.5-2 लाख पोरांना रोजगार मिळण्याची शाश्वती आहे. आमच्या 100-150 किलोमीटरच्या समुद्राचा योग्य उपयोग होऊन बंदर विकास होणार आहे. अशा प्रकल्पाची मागणी आम्ही पुन्हा जोरदारपणे करण्यासाठी 2017 पासून रखडलेल्या या प्रकल्पाला पुन्हा पाय फोडण्याचे, पुन्हा चाल देण्याचं काम आम्ही करण्याचं ठरवलेलं आहे. ही आश्वासनाच्या पूर्तीकडे जाण्याचं एक काम आहे.
की हा विषय आमच्यासाठी संपलेला आहे.
खरं म्हणजे रिफायनरीमध्ये प्रमोद जठार यांचा जीव गुंतलेला आहे, हे मागच्या अनेक वर्षापासूनच्या अनुभवावरून आपल्याला दिसून येईल. रिफायनरी कोकणासाठी नाही आहे, तर ती प्रमोद जठारांच्या माध्यमातून जे दलाल आलेले आहेत, ह्या दलालांच्या भूमाफियांच्या हितासाठी त्यांना तिथे रिफायनरी हवी. कोकण उद्ध्वस्त झाल्याचं त्यांना सोयरसुतक काय नाही आहे. प्रेताच्या टाळूवरचं लोणी चाटणारी ही लांडग्यांची अवलाद आहे. पण कोणत्या परिस्थितीमध्ये आम्ही रिफायनरी त्या ठिकाणी होऊ देणार नाही म्हणजे नाही.